नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे Online Maharashtra YouTube चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत आज आणि उद्या हवामान कसं असेल. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील नक्की लाईक करा. तर आज दिनांक 4 जुलै रोजी मराठवाड्यासह विदर्भ या भागात पावसाचा जोर कायम राहणार आहे. तसेच कोकण व घाटमाथ्यावर देखील पावसाचा जोर कायम राहणार आहे. शनिवारी देखील मराठवाडा व विदर्भात पावसाचा जोर कायम राहणार आहे. कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. खानदेशात देखील शनिवारपासून पावसाचा जोर वाढणार आहे. राज्यात पुढील 5 दिवस काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. मराठवाड्यात परभणी, जालना, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात पावसाचा जोर चांगला राहील. विदर्भातील गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात देखील पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, असाच रोजचा हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.